चांगल्या लोकांसोबत नेहमीच वाईट का होते? श्रीकृष्णाने अर्जुनाला दिलेले उत्तर. आपल्या आयुष्यात अनेकदा आपण पाहतो की चांगले आणि प्रामाणिक लोक नेहमी संकटामध्ये अडकतात. उलट जे चुकीच्या मार्गाने जातात ते सुखात आणि आनंदात जगताना दिसतात. यामुळे मनात एकच प्रश्न येतो, चांगल्या लोकांनाच नेहमी इतकी परीक्षा का द्यावी लागते? जर तुमच्याही मनात असा प्रश्न असेल तर आज आपण या प्रश्नाचे उत्तर जाणून घेऊ. हे उत्तर भगवद्गीतेत लिहिले आहे, जे भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला दिले होते. महाभारताच्या युद्धादरम्यान अर्जुनाच्या मनात अनेक प्रश्न होते. एके दिवशी त्याने श्रीकृष्णाला विचारले, हे केशवा, जे चांगले कर्म करतात त्यांनाच नेहमी संकटांना सामोरे जावे लागते आणि जे वाईट कर्म करतात ते सुखात जगतात, असे का? अर्जुनाचा प्रश्न ऐकून ShriKrishna हसले आणि म्हणाले, पार्था, प्रत्येकाला त्याच्या कर्माप्रमाणेच फळ मिळते. पण सत्य समजून घेण्यासाठी तुला मी एक कथा सांगतो. एका गावात दोन पुरुष राहत होते. पहिला पुरुष होता व्यापारी, जो नेहमी देवाची पूजा करायचा, दानधर्म करायचा आणि चांगले कर्म करायचा. दुसरा पुरुष होता चोर, जो मंदिराबाहेर लोकांची चप्पल चोरणारा, वाईट कर्म करणारा होता. एके दिवशी जोरदार पाऊस पडत होता. मंदिरात फक्त पुजारी होते. चोराने ही संधी साधली आणि मंदिरातील दागिने चोरले. दुसऱ्या दिवशी हा चोर आनंदात होता, तर व्यापारावर संकट कोसळले. मंदिरात पूजा करण्यासाठी आलेल्या व्यापारावर चोरीचा आरोप लागला. लोकांनी त्याला मारहाण केली. त्यानंतर तो बाहेर पडला तेव्हा त्याचा अपघात झाला आणि तो जखमी झाला. दोघांचे काही वर्षांनी निधन झाले. मृत्यूनंतर दोघे यमराजाच्या दरबारात पोहोचले. व्यापाऱ्याने यमराजाला विचारले, मी आयुष्यभर चांगले कर्म केले तरी मला दुःख सहन करावे लागले आणि हा चोर आयुष्यभर वाईट कर्म करतो तरी तो सुखी का होतो? यावर यमराजांनी उत्तर दिले, पुत्रा, तुझ्या चांगल्या कर्मामुळे त्या अपघातात तुझा मृत्यू टळला होता. तुझे दुःख हे तुझ्या वाईट कर्माचे उर्वरित फळ होते, जे तुला माणूस रूपातच भोगावे लागेल. चोराचे भाग्य मोठे होते, पण त्याच्या वाईट कर्मामुळे त्याला थोडा धनसंचय मिळाला आणि पुढील जन्मात त्याला कठोर शिक्षा भोगावी लागेल. ShriKrishna अर्जुनाला सांगतात, पार्था, कोणतेही कर्म व्यर्थ जात नाही. चांगले कर्म तुझ्या आयुष्यात अडथळे आणू शकते, पण त्याचे फळ तुला योग्य वेळी नक्की मिळते. म्हणून चांगले कर्म करत राहा, कारण देवाच्या न्यायाला उशीर होतो पण अंधेर नाही. आपल्या आयुष्यात कितीही संकटे आली तरी चांगले कर्म कधीही सोडू नका. देव नेहमी तुमच्यासोबत असतो, फक्त त्याच्या न्यायाची वाट पाहायला शिकावे. कर्म करत राहा, फळाची चिंता करू नका. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर आवर्जून शेअर करा आणि चांगले कर्म करत राहा. अशाच नवीन नवीन गोष्टीसाठी PriyankasMarathiStorygramला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.